2-2 तास गणगवळण चालायचे. आणि आत्ताच्या युवा पिढीला काय झालं, एवढं उशीर करताच येत नाही. आता साध्या अर्ध्या तासाच्या वर जरी गणगवळण गेली की लगेच रसिक म्हणतात की गाणी लावा आम्हाला. आता रसिकांचे देखील आम्हाला साथ चांगली आहे.
मिळाली.
हां, म्हणजे सर्वच तमाशापरांना साथ चांगली आहे, आम्हाला देखील साथ चांगली आहे रसिकांना. आणि माझी एकच विनंती आहे, रसिकांनी आम्हाला जर का सपोर्ट दिला तरच अजून हे जिवंत लोककला टिकणार आहे. आता जवळजवळ ह्या यवत यात्रेला हे 5वं वर्ष माझं यवत यात्रेला. आणि यात्रा कमिटी देखील आम्हाला सहकार्य चांगलं करते आणि यवत रसिक आहेत ते देखील आम्हाला सगळे सहकार्य चांगलं करतात. 9 ते 10 हजार पब्लिक होतं रात्री, पण हो नाही का चोर, पण ते कसं आहे, त्यांच्या मनाचा कार्यक्रम झाला ना आहे ना, आहे. आता जवळजवळ माझ्या आईचं वय 75 चालू आहे, पण तरी बी आता तिला मी एवढा त्रास काही देत नाही, पण तरी बी तिला असं माझी मागं दम निघत नाही. एक का होईना नावाप्रमाणे गाणं घ्यावंच लागतं. मी रसिकांचा मी खरंच आभार मानतो. माझे मायबापच आहेत रसिक आणि मला तिथनं रसिकांनी उचलूनच नाही.
या ठिकाणी मंगलाताई बनसोडे तसेच नितीन बनसोडे यांच्या तमाशा मंडळात आपण भेट देत आहोत. नितीन भाऊ, पूर्वी तमाशामध्ये एक डायलॉग नेहमी म्हणला जायचा की आला कुठून, मागच्या गावावरून आणि चालला कुठं तर पुढच्या गावाला.
नाही नाही
या संदर्भामध्ये काय भूमिका आहे?
आहे ना, ते अजून बी गणगवळीमध्ये तो डायलॉग आहेच. म्हणजे हा double meaning dialogue, double meaning dialogue आहे. एक कॉमेडी वाला डायलॉग आहे, आलो मागच्या गावात आणि निघालो पुढच्या गावात. हा, म्हणजे हा डबल मिनिंग कॉमेडी. ही कॉमेडी असतेच मावशी, त्याचा काय अर्थ काय वाईट नाही. आणि दुसरी गोष्ट, आता पहिले एक एक दीड दीड तास गणगवळण चालायच्या, 2-2 तास गणगवळण चालायच्या. आणि आत्ताच्या युवा पिढीला काय झालं, एवढं उशीर करताच येत नाही. आता साध्या अर्ध्या तासाच्या वर जरी गणगवळण गेली की लगेच रसिक म्हणतात की गाणी लावा, आम्हाला गाणी पाहिजे. म्हणून आता चालू धर्तीच्या युवा पिढीमुळे आम्हाला जसा जमाना बदलल तसं आम्हाला हे बदलावंच लागतं.
तुमचे युट्यूबला पण बरेचसे शो दिसतात आणि त्याच्यामध्ये तुमचे तुमचे जे कॉमेडी विषय आहेत आणि जे काही डायलॉग आहेत ते फार फेमस झाले.
आहेत ना. आहे ना. आणि आता म्हणजे आता माझ्या कार्यक्रमाचं कसं आहे, आता मी म्हणजे सगळं जे आता आत्ताच्या पिढीला पाहिजे, युवा पिढीला, हे लेटेस्ट व्हर्जन सगळी मी कॉमेडी बसवलेले स्वतः स्वतः मीच बसवलं.
चांगले चांगले फेमस झाले.
हो, आणि तरी देखील आत्ता रसिकांचे देखील आम्हाला साथ चांगली आहे.
मिळाली.
हां, म्हणजे सर्वच तमाशापरांना साथ चांगली आहे, आम्हाला देखील साथ चांगली आहे रसिकांना. आणि माझी एकच विनंती आहे, रसिकांनी आम्हाला जर का सपोर्ट दिला तरच अजून हे जिवंत लोककला टिकणार आहे.
नितीन भाऊ, याच्यामध्ये दुसरा एक विषय असा आहे, आपण जे गणगवळण घेतो आणि कृष्णलीला जी दाखवली जाते, म्हणजे बालपण, कृष्णाचं बालपण दाखवले जातं, त्याच्यामध्ये अध्यात्म मोडले जाते.
आणि जुनी लोक जे आहेत त्या अध्यात्माचं संतांच्या माध्यमातून जे अध्यात्म आहे ते तुम्ही स्टेजवर सादर करत आहात आणि ते लोकांना पाहण्याची दृष्टिकोन गवळण पाहिली म्हटलं की तिच्याकडे पाहण्याची नजर वेगळी आहे.
हा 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 माहीत आहे, माहीत. आता बघा, आता शेवट रसिक आहे, ते काय बोलता येत नाही. आता ते आता काय करायचं असं आहे ते. आणि दुसरी गोष्ट म्हणजे जसं 2016ला नोटाबंदी झाली का, जसं 2016 पासून थोडं म्हणजे जे कल आहेत लोककलेचा, हा ते थोडं कल जरा घसरलं, पण तरी बी काही नाही.
लोककला लोककलेच
अजून जरी आमच्यात ताकद आहे तर ही पिढानपिढी चालवायची, एक नाव ठेवायचं, नाव राखायचे. जोपर्यंत आमच्या जीवात जीवाजीव आहे माझ्यात, तरी आम्ही रसिकांची सेवा करणारच. आणि रसिकांना देखील माझ्या हात जोडून विनंती आहे, तुमच्या हातात हे जिवंत लोककला टिकवणं. अजून आहेच साथ आहेच रसिकांची, पण अजून ह्याला वाव मिळेल.
तुम्हाला या यवत गावची यात्रा या परिसरात की कसं वाटतं तुम्हाला?
नाही, एकदम छान. आता जवळजवळ ह्या यवत यात्रेला हे 5वं वर्ष माझं यवत यात्रा. आणि यात्रा कमिटी देखील आम्हाला सहकार्य चांगलं करते आणि यवतचे जे रसिक आहेत ते देखील आम्हाला सगळे सहकार्य चांगल्या प्रमाणात, हे सर्वच भागातले रसिक आम्हाला सहकार्य चांगलं करतात.
आमच्या गावच्या वतीने तुमचा सन्मान केला जातो. आमच्या गावकरी चांगल्या प्रकारे लोककलावंतांची जाण करत असतात आणि लोककलेच्या माध्यमातून ते आपला कार्यक्रम या ठिकाणी
हो हो. आणि रसिक देखील कार्यक्रम आता रात्री कार्यक्रम जवळजवळ 9 ते 10 हजार पब्लिक होतं रात्री, पण हो नाही का चोर. पण ते कसं आहे, त्यांच्या मनात कार्यक्रम झाला ना, काही चान्सच येत नाही ना बोलायला. तशी रसिकांनी देखील चांगली साथ केली आणि सगळीकडेच रसिक माझे म्हणजे आम्ही त्यांना आमचे मायबापच मानतो रसिकांना.
बरोबर आहे, बरोबर.
त्यांच्यामुळेच आमचं नाव आहे. ते रसिक हे आमचे मायबाप आहेत. सगळीकडे साथ चांगली मिळते आम्हाला.
या पंचक्रोशीमध्ये जे ही यात्रा भरते यवत गावची, ही अक्षरशः मोठी यात्रा भरल्या जाते आणि यवत गावचं नाव पंचक्रोशीमध्ये आहे.
मोठी हो आहे,
तर ह्या यात्रेला आल्याच्या नंतर तुम्हाला कसं वाटतं?
एक नंबर छान, उत्कृष्ट छान वाटतं. आणि सगळे माणसं मनमिळाव आहेत, आपली आहेत सगळे रसिक, यात्रा कमिटी सर्व सर्व.
तुमच्या ज्या महाराष्ट्रामध्ये कार्यक्रम करत असताना काय एखादा किस्सा काय सांगाल का? कसं वाटतं?
नाही आता तसे बघा, आता तसं बरंच काही सांगायला आहे, पण काय आता होणाऱ्या गोष्टी होत्यातच. हा, आता कुठल्या गावात कधी कधी आम्ही जातो, काय काय ठिकाणी त्रास होतो, बराच त्रास होतो, पण तरी बी आता चला आम्हाला एक सवय लागली. आता शेवट आम्ही 400-500 किलोमीटरवरनं त्या गावात आलेलो असतो पोट घेऊन.
मग ते आता गावातल्या माणसाचं सहकार्य असतं आम्हाला आणि करतेच सहकार्य.
तुमचा कार्यक्रम चालू झाल्याच्या नंतर ज्यावेळेस आईंची एंट्री होते, मंगला बनसोडे यांची एंट्री होते, त्यावेळेस त्यांची जी वयाचे पाहता, वय पाहता तर अक्षरशः माणसाला हेलावून टाकणारी त्यांची अदाकारी आहे.
आहेत आहेत. आता जवळजवळ माझ्या आईचं वय 75 चालू आहे, पण तरी बी आता तिला मी एवढा त्रास काही देत नाही. पण तरी बी तिला असं माझी मागतम निघत नाही. एक का होईना नावाप्रमाणे गाणं घ्यावंच लागतं. मी वयाच्या 7 वर्षापासून तिला आजीबरोबर होती आमच्या विठा आजी, आणि माझं देखील तसंच. माझ्या टायमाला देखील आई म्हणजे स्टेजवरच, हे तुम्हाला पहिल्या मुलाखतीत आईचं आहे, स्टेजवरच म्हणजे हे झालं होतं डिलिव्हरी आईची. म्हणजे माझ्या टायमाला मी बी वयाच्या 7व्या वर्षापासूनच स्टेजवर पदार्पण केलं. आणि रसिकांनी मला म्हणजे रसिकांचं मी खरंच आभार मानतो. माझे मायबापच आहेत रसिक आणि मला तिथनं रसिकांनी उचलूनच नाही.
अक्षरशः अक्षरशः मी माझ्या वयाच्या माझे पाला नितीन भाऊ तुम्हाला पाहतो मी, अक्षरशः लहानपणापासून तुम्ही स्टेजवर काम केलं, एकदम उत्कृष्ट कलाकृती सादर करून आणि जे सोंगाड्याचे जे काही भूमिका आहे त्या तुम्ही चांगल्या निभावलेल्या आहे.
हो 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 नाही नाही, आता माझं कसं आहे, मी एकदा 9ला स्टेजची पायरी सोडलो की 6 तास कंटिन्यू मी स्टेज सोडत नाही. हा, असं आहे. म्हणजे रसिकांना जे पाहिजे ते आपण द्यावंच लागतं आपल्याला.
आपल्याला ज्या कार्यक्रमाच्या माध्यमातून दोनशे काळामध्ये ज्या अडीअडचणी येतात त्याबद्दल तुम्ही काय शासनाकडे काय मागणी वगैरे काय केली?
बरेच अशा मुलाखत झाल्या, सगळीकडे झाल्या. आता शासनाला एकच मागणी आहे आमची की आमचं जे पॅकेज बंद झालेलं होतं ते पॅकेज चालू करावं. काही वयोवृद्ध कलावंत आहेत त्यांना मानधन मिळावं.
मानधन मिळावं.
आज मिळतंय पण अजून जरा थोडी वाढ करावी, हेच सरकारला माझी विनंती.
तुम्ही आम्हाला जन आधार न्यूज या चॅनलला मुलाखत दिली त्याबद्दल मी अनिल गायकवाड आपले मनापासून आभार व्यक्त करतो. कारण का आमच्या गावामध्ये तुम्ही आलात, ते तुम्ही मला भेट दिलीत त्याबद्दल तुमच्या मनापासून आभार. आज आज मित्रांनो आपण नितीन भाऊची भेट घेतली आणि त्यांनी त्यांच्या जीवनातला सगळा सार यामध्ये आपल्याला थोडक्यात त्यांनी मनोगत व्यक्त केलेलं आहे, याबद्दल धन्यवाद.